सुटला एक सुट्टीला सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. पलीकडे तिघात लढत चालू झाली. 27 पळतोय सोमा पाठीमागे 26 का 28? सोमा 26 का
27 पळते. पलीकडे सोने, अलीकडे रामा सेठ आणि बाबे. सुंदर अशी दोघात लढत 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 झाले. सुंदर अशी लढत झाले. अलीकडे रामा सेठ आणि पलीकडे भुंडा सोन्या. 26 मागे ठेवलाय, 28 सुटतोय.
सोमा 26 आहे का 28? 28. हा सोडा, 28 सुटतोय. होय, पलीकडे गाडगिरी गावली का बघा, खाली सुट्टीला आता गेलेली.
गड क्रमांक 27 चा निकाल. दोघा सुंदर असे लढत झाले, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी.